राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यापासून jitendra awhad यांच्या मनात राज्य पातळीवरील नेतृत्वाची पालवी फुटली. आपला बाप असा सातत्याने उल्लेख करून त्यांनी जणू शरद पवारांचे वारस बनण्याचा प्रयत्न केला. आता अजित पवार यांनी केलेल्या वक्तव्याचा संदर्भ देऊन शरद पवारांची 84 वर्षांचा म्हातारा अशी संभावना jitendra awhad यांच्याकडून सुरू आहे. स्वतः sharad pawar, मी काय म्हातारा झालो का? तुम्ही माझे काय बघितले? तुमचा पाठिंबा असेपर्यंत मी उभा राहणार, थांबणार नाही, थकणार नाही, असे उद्गार काढून आपल्या कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत. पण jitendra awhad मात्र पवारांच्या वयावर बोट ठेवून राजकीय हत्येची नकारात्मक भाषा वापरत आहेत. अजित पवारांनी शरद पवारांवर मात करत त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि घड्याळ चिन्ह कायद्याच्या कसोटीवर घेऊन गेल्यानंतर sharad pawar गटाचे सगळे नेते संघर्षाची भाषा करून भविष्यात आपल्याला सत्ता मिळवण्याची आशा दाखवत आहेत. पण एकटे jitendra awhad हेच अजित पवार शरद पवारांच्या मरणाची वाट बघत आहेत. sharad pawar नावाच्या 84 वर्षांच्या म्हाताऱ्याच्या राजकीय हत्येचे मोठे कटकारस्थान रचले जात आहेत असा आरोप करत आहेत. दिल्लीत बोलताना जितेंद्र आव्हाडांनी शरद पवारांनी चूक केल्याचाही आरोप केला. एकतर सुप्रीम कोर्टाच्या निकालात विसंगती आहे, त्यात त्यांनी म्हटलं आहे की sharad pawar आणि अजित पवार यांच्यात 2019 पासूनच मतभेद होते, पण शरद पवारांनी त्यांना 2019मध्ये माफ करून उपमुख्यमंत्री केले होते, हे सुप्रीम कोर्ट विसरले. पण मुळात शरद पवारांनी 2019मध्ये अजित पवारांना माफ करून उपमुख्यमंत्री केलं हीच फार मोठी चूक केली. त्यांनी गद्दारांना माफ करायलाच नको होतं, तेच गद्दार आता त्यांच्यावर उलटले आहेत असा आरोपही आव्हाडांनी केला आहे. खासदार सुप्रिया सुळे, आमदार रोहित पवार, आमदार जयंत पाटील या सगळ्यांच्या तोंडी संघर्ष करून नवा पक्ष उभा करण्याची भाषा आहे. सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन लढत देऊ, पक्ष परत मिळवू आणि परत मिळाला नाही तर नवा पक्ष उभारून Maharashtra त लढू असं हे सगळेच नेते म्हणत आहेत. मुंबईतल्या राष्ट्रवादीच्या कार्यालयासमोर शरद पवारांच्या समर्थकांनी चिन्ह तुम्हारा बाप हमारा अशी पोस्टर्स लावली आहेत. रोहित पवारांचा फोटो लावून वारसा विचारांचा वाट संघर्षाची असे त्यावर लिहिले आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर एकटे जितेंद्र आव्हाडच शरद पवारांचा उल्लेख 84 वर्षांचा म्हातारा असा करून त्यांच्या राजकीय हत्येचा आरोप करणारी आक्रस्ताळी आणि नकारात्मक भाषा वापरत आहेत. त्यामुळे जितेंद्र आव्हाडांच्या नेमक्या राजकीय भूमिकेविषयी दाट शंका निर्माण झाली आहे. एका बाजूला राजकीय पातळीवर sharad pawar आणि अजित पवार यांच्या संबंधात jitendra awhad बिब्बा घालण्याचे काम करत असताना कुटुंबातही भांडणे लावत असल्याचा आरोप होत आहे. शरद पवारांचे मरण ही तुमची इच्छा आहे आणि त्यांना उद्याच मरावं तुमची अशी इच्छा दिसते आहे. तुम्ही त्यांचा किती द्वेष करता हे मी फार पूर्वीपासून बघितलं. कोणत्याच मीटिंगमध्ये तुम्ही त्यांच्या डोळ्यात डोळे घालून बघत नव्हता. जेव्हा sharad pawar साहेब बोलायचे तेव्हा तुम्ही बरं बरं असंच झालं पाहिजे म्हणायचे आणि तुमची नजर असायची भलतीकडे.
या Maharashtra ला कळेल की काय, माणूस आहे हा की आपल्या काकांच्या मृत्यूची वाट बघतोय, हे राजकारण आहे का अजित पवार, असा सवाल jitendra awhad यांनी केला. अजितदादा गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी jitendra awhad यांच्या अजित पवार यांच्यावरील टीकेला रुपाली चाकणकर यांनी जळजळीत उत्तर दिलं आहे. राज्यात द्वेष पसरवून समाधान झालं नसावं म्हणून jitendra awhad पवार कुटुंबात टेंभा घालून आग लावण्याचे काम करत आहेत, अशी टीका चाकणकर यांनी केली आहे. अजितदादा यांच्या बोलण्याचा मतितार्थ वेगळा काढून लोकांची दिशाभूल करू नका, लोक हुशार आहेत, त्यांना दुधात मिठाचा खडा टाकणारे आव्हाड सहज कळतात, त्यामुळे तेल घाले आव्हाड तुम्ही आता गप्प बसा, असा टोला रुपाली चाकणकर यांनी jitendra awhad यांना लगावला आहे.